बँकेसमोरील उभ्या असलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीतून अडीच लाख रुपये चोरट्याने केले लंपास, चोरटा सीसीटीव्हीत कैद. चोपडा शहरातील विवेकानंद हॉस्पिटलजवळ बँकेच्या समोर उभ्या असलेल्या मोटरसायकलच्या डिक्कीतून चोरट्याने अडीच लाख रुपये लंपास केले. सदर चोरटे सीसीटीव्हीमध्ये कैद झाले. चोपडा शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी व जळगाव एलसीबीच्या चोरट्यांचा शोध घेत आहेत. चोरीच्या घटना सीसीटीव्हीत कैद झाल्या. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे.
सर, चोपडा शहरात काल बाईकच्या डिक्कीमधून पैसे लंपास करण्याची घटना घडलेली आहे. काय या संदर्भात सविस्तर आणि नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
काल दुपारी साधारण 1 ते 1:30 वाजताच्या सुमारास गोपाळ पाटील नावाचे आमचे तक्रारदार आहेत. ते बँकेत गेले होते, कॅनरा बँकेत चोपड्याला. त्यांनी अडीच लाख रुपये कॅश काढली, कॅश घेतली ताब्यात आणि ते त्यांच्याकडं जी मोटरसायकल होती त्या मोटरसायकलच्या डिक्कीमध्ये ठेवली आणि काहीतरी अजून परत बँकेत आतलं काही चिठ्ठी वगैरे राहिली म्हणून परत गेले. तेवढ्यामध्ये त्यांनी जी डिक्कीत ठेवलेली कॅश होती ती चोरलेली आहे. CCTV footage प्राप्त झालेला आहे. त्याच्यामध्ये दिसत आहेत आम्हाला दोन्ही सम मोटरसायकलवर होते. मोटरसायकलचा क्रमांक पण मिळालेला आहे. माणसं कोण आहेत ते पण माहीत पडलेलं आहे. आमची LCBची टीम आणि चोपडा सिटीची टीम त्या आरोपीचा शोध घेत आहे. परंतु नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण शक्यतो जर कॅश तुम्हाला बँकेतून काढायची असेल आणि मोठ्या प्रमाणात काढायची असेल तर त्याबद्दल थोडं दक्षता बाळगावी. आपल्या आजूबाजूला कोण उभा आहे, कोण वॉच ठेवतं आहे का, याचं आपण लक्ष देणं आवश्यक आहे. जे वयस्कर लोक आहेत त्यांनी शक्यतो व्यवहार करायला जर ते आवश्यक असतील तर त्यांच्यासोबत घरातलं कोणतरी जोडीदार, तरुण मुलं मुली वगैरे सोबत ठेवावे आणि अजिबात बसमधून जाताना किंवा बँकेतून जाता येता निष्काळजीपणा करू नये. आपले दागिने किंवा पैसे हे व्यवस्थित ठेवावे. आपल्या परिसरामध्ये अशाच प्रकारच्या घटना अमळनेर, रावेर अशा 2-3 ठिकाणी घडलेल्या आहेत. पोलीस तर आरोपीचा शोध करत आहेत, परंतु होऊ नये यासाठी नागरिकांनी दक्ष राहणं आवश्यक आहे.
Okay sir.
Loknayak news करता विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak News.